सर्वाईव्ह केलं.
आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य. पुढे चला ना, पुढे बघू. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे दौरा त्या ठिकाणी रद्द
बूम खाली करा.
मग थोडं खाली घ्या.
झाला होता माझा,
जय महाराष्ट्र.
ABP.
परंतु ठीक आहे, आता पक्षप्रवेश आहे मोठ्या प्रमाणावर
थोड़ा भी हाथ पकड़ना है, हाँ भाई पकड़ना है.
पुढे करा माझ्या हाताजवळ पुढे करा.
आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
साम खाली करा.
साम थोडं खाली, झी थोडं खाली.
तर त्यांच्याबरोबर या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी आज या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित.
अच्छा, थोडं मागे सर.
सर्वाईव्ह केलं.
आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य. पुढे चला ना, पुढे बघू, पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करायची, पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल त्या संदर्भात बोलू.
आता
पाऊस खूप झाला, पाऊस खूप झाला.
मागे काय झालं त्याच्या खोलात जाण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत. हा, आज जरा काल जळगावमध्ये एक महिन्याभरापासून पावसाने जवळपास दडी मारलेली होती, तर काल बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसतोय मला काल आणि आज. आणखी कदाचित एक दोन दिवसात पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना दिलासा चांगला प्रकारे मिळेल असं मला वाटतं.
अनेक कार्यकर्त्यांनी बॅनर लावला.
ते मला नाही सांगता येणार, ते त्या पक्षाचे नेते बघू शकतात, ते पक्षाचे नेते निर्णय घेतील, तो का ते काम माझं नाही.
अनिल पाटील.
या क्षेत्रातल्या अनेक अडचणी आहेत, कशा सोडवण्याचा प्रयत्न?
करू आपण त्याही संदर्भात मार्गदर्शन जोरदार असेल, काळजी नका करू.
नवीन.
मोठा सोहळा आहे दादांच्या शुभ हस्ते. मी या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे, त्यामुळे मला इथं राहणं, उपस्थित राहणं अपरिहार्य आहे. त्यासाठी माझी उपस्थिती या ठिकाणी आहे, दुसरा कुठलाही विषय नाही. त्यामुळे प्रतिभाताई शिंदे आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात, त्यांचा प्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय मोठा असा प्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो सोहळा दादांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
साहेब, आपण निवडणुका कशा पद्धतीने?
करणार दिवसेंदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठ्या प्रमाणात बळ मिळतं आहे जळगाव जिल्ह्यामधून आणि ती ताकद आम्ही निश्चितपणे सत्तेमध्ये परावर्तित करणार. नाही, तो निर्णय ते पक्ष घेतील, त्यांचा विचार त्यांनी करावा.
गिरीश महाजनांनी काही दिवसापूर्वी मेळावा आहे का?
त्यांच्या पक्षाचे नेते, आमच्या पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील. ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे कार्यवाही सुरू राहील.